बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राइब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा अन्यथा महिला मिश्रित चंद्रभागेचं पाणी पंतप्रधान मोदी मुख्यमंत्री फडणवीस उपमुख्यमंत्री पवार शिंदे यांना कमंडुलूमध्ये पाठवणार गणेश अंकुशराव पंढरपूर लाखो साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या चंद्रभागेच्या पाण्यामध्ये नगरपालिकेच्या दुर्लक्षीमुळं परिसरातील शौचालय व आजूबाजूच्या मठातील शौचालयातील सांडपाणी चेंबरमधून डायरेक्ट चंद्रभागेच्या पात्रात मिसळत आहे त्यामुळे लाखो असणाऱ्या चंद्रभागेच्या पवित्र पाणी दूषित होत आहे लवकरात लवकर नगरपालिका प्रशासनाने याचे गांभीर्य ओळखून चंद्रभागेत मिसळणारं पाणी बंद न केल्यास आम्ही महर्षी वाल्मिकी संघटनेच्या वतीनं चंद्रभागेचं पाणी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना व संबंधित मंत्र्यांना कमांडुलूमध्ये पाणी पाठवणार असा इशारा महर्षी वाल्मिक संघाच्या वतीने गणेश अंकुशराव यांनी दिला आहे हे, हे महिला मिश्रित पाणी चंद्रभागेच्या पात्रात मिसळत असल्यामुळे अनेक भाविकांच्या भावना दुखावणारं कृत्य नगरपालिका करत आहे हे घाण पाणी मिसळल्यामुळे चंद्रभागा पूर्ण दूषित झालेली आहे हजारो भाविक भक्त चंद्रभागेच्या पाण्यात स्नान करतात तसेच पाणी तीर्थ म्हणून सेवन करतात त्याचबरोबर आपल्या घरी पूजन करण्यासाठी चंद्रभागेचं पाणी घेऊन जातात जर असे महिला मिश्रित पाणी तीर्थ म्हणून सेवन केल्यामुळं भाविक भक्त आजारी पडतील त्यामुळे तात्काळ दखल घेऊन चंद्रभागेमध्ये होत असलेलं महिला मिश्रित पाणी तात्काळ थांबवावे अन्यथा महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीने आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी गणेश अंकुशराव यांनी दिला मी गणेश अंकुशराव मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आता आपण जुन्या फुलावर आहोत आणि पासष्ट एकरचे चेंबर तुंबल्यामुळं इथं पूर्ण मैला मिश्रित पाणी पवित्र चंद्रभागेत मिक्स होत आहे ज्या चंद्रभागेला लाखो करोड रुप लोक या चंद्रभागेला तीर्थ मानतात त्या चंद्रभागेची विटंबना या नगरपालिकेच्या मार्फत चालू आहे ही सगळं मैला मिश्रित पाणी ह्या चंद्रभागेत मिक्स होत आहे आणि पासष्ट एकरचे चेंबर तुंबल्यामुळं ही चंद्रभागा महिला मिश्रित झालेली आहे हा चंद्रभागेचा अपमान आहे येणाऱ्या लाखो करोडो भाविकांचा अपमान ही चंद्रभागा कर चंद्रभागेमध्ये मिक्स होणार पाणी लोकांच्या भावना दुखवत आहे माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की तुम्ही ही चंद्रभागा जी स्वच्छ निर्मळ आहे ती गलिच्छ करण्याचं काम तुमचं प्रशासन आहे नगरपालिका प्रशासन ह्याला सर्वस्वी जबाबदार आहे त्यांच्या दुर्लक्षामुळं ह्या चंद्रभागेमध्ये पवित्र चंद्रभागेमध्ये सगळा महिला मिश्रित पाणी मिक्स होते जो भाविक कीर्त म्हणून ह्या चंद्रभागेचं पाणी प्राशन करतो चंद्रभागे स्नान करतो आणि शेवट समयी ह्या चंद्रभागेचा गंगा तीर्थ म्हणून हा भाविक घेऊन जातो अशा चंद्रभागेची चष्टा ह्या नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळं झालेले आहे नगरपालिकेचे म्हणजे दुर्लक्षामुळं अक्षरशः चंद्रभागी चष्टा लावलेली लवगर आहे हे पाणी लवकरात लवकर प्रशासनानं नायबंद केलं तर आम्ही हे सगळं पाणी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ह्यांना आम्ही कमंडलू भरून ह्या चंद्रभागेचं पाणी तीर्थ म्हणून पाठवणार आहे कारण आमची भावना अशी का झाली आहे तर ही खालचं प्रशासन नीट वागत नाही वरच्या लेवलला आयुष्य गेल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही वारंवार ह्या चंद्रभागेत अशा घटना घडतात पाणी मिक्स होते दुर्लक्ष करतात त्यामुळं आम्ही सर्व अधिकाऱ्यांना व मंत्र्यांना कमंडोलू मध्ये ह्या चंद्रभागेच तीर्थ म्हणून आम्ही पाठवणार आहोत जय हिंद जय वाल्मिकी जय राघोजी जय आदिवासी